आईस्क्रीम माझं खाल्ल्यात आणि म्हणतात संजय मंडलिक येणार.
हां. <laughs> केलं का नाही अजून? नाही. ओनली ओके.
मित्रांनो, आता आपण आलोय मराठी शाळेमध्ये मतदान करण्यासाठी.
मतदानचा अधिकार आहे सर्व. असं आता नंतर ना हो, मतदान करून आल्यानंतर.
मित्रांनो, आमच्या निगवे खालसा गावामध्ये 78% मतदान झाले. आता ही आजी पण मतदान करण्यासाठी आलेली आहे. मित्रांनो, मतदान केलं आणि निघालो मी पुढील कामासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी निघालोय राधानगरीला आणि आता जस्टच मी मतदान करून आलोय, मतदान केलंय आणि जाता आता बघूया काही मंडळी गाठ पडतात का पाहूया, कोण निवडून येते पाहूया, काय लोकांची प्रतिक्रिया पाहूया आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये. प्रत्येक गावात जाऊन जाऊन आपण विचारणार आहे, छत्रपती शाहू महाराज येणार की संजय मंडलिक, पाहूया. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. मित्रांनो, पहिल्यांदा खायला घालूया गाडीला, म्हणजे पेट्रोल.
इकडे की. ठीक आहे.
स्कॅनर आहे ते. गाडीला खायला दिलंय, 100 रुपयाचं बास होतंय, अजून पहिलं शिल्लक होतं. चला, का मतदान करून आला का नाही अजून?
नाही अजून.
नाही का हो?
कुठं जायचं, गर्दी आहे.
गर्दी आहे, उन्हाचं का नाही अजून?
होय. हा
अजून नाही, ऊन आहे म्हणून जाय नाही का?
हा, कुठं जायचं?
काय कोण निवडून येईल?
काय आमचे मोदी जाणार आहे, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. इकडं कोण येणार?
हा, हे आमचा संजय मंडलिक.
इकडं कोण येणार? संजय मंडलिक.
हा,
आणि शाहू महाराज.
शाहू महाराज ते काय आपल्याला माहित नाही का, आमची पार्टी इकडे आहे म्हणल्यावर.
तुमचं आज काय मत आहे? हां, ओके ओके.
काय मी आमचं काय, मी इथला नव्हा, बारडवाडी.
तुमचं हो काय? मग बरोबर आहे सुंदर की, कारण मतदान हेच येणार ना,
होय, मी अजून मतदानलाच जायला नाही.
मोदी साहेबच आहे. अहो सांगितलं तरी आमचं मोदी साहेब आहे.
जाय ना वय. तर सांगा तरी कोण येणार काय तुमच्या इकडे? काय
आता काय शेतकरी माणसाने करते, काय नाही एवढं काय.
काय नाही.
नाही नाही.
ओके मित्रांनो, मी आलो तुरंबिया येथे आणि तुरंबिया येथील लोकांचं म्हणणं पाहू शकता तुम्ही.
सांगायला काय तुझ्या या त्याच विचारा.
माणूस कुणाचा पण असून दे, मतदानाचा हक्क आपल्याला आहे, बरोबर आहे का नाही?
ना मग नाही तर तो माणूस मला बातमी सांगायला लागला.
हां, तो कुणाचा तरी असून दे, बरोबर आहे, कुणाचा पण असून दे, त्याचा काय संबंध नाही.
बरोबर आहे. बाहेर ना सगळं वातावरण सांगायला पाहिजे, वातावरण काय चाललंय सांगायला पाहिजे.
हां, वातावरण फक्त आपल्याला सांगायचं आहे. तुमच्याकडे कसं कोण निवडून येईल ते फक्त सांगा मला. कोण येईल?
शाहू महाराज.
शाहू महाराज. तुमचं काय मत?
शाहू महाराज हे जिल्ह्यातनं तुम्ही आता हे आहे मीडियावाले आहे, तुम्हाला माहीत आहे शाहू महाराजांचे आता वातावरण काय चालू आहे भागात आणि भाजप आणि शिवसेनेबद्दल काय चालू लोकांचे हे आहे, गॅस सिलेंडर म्हणा किंवा महागाई म्हणा, हे काय परिस्थिती चाललेली आहे तुम्हाला सगळं माहीत आहे.
हां बरोबर आहे,
आता हाताशिवाय पर्याय नाही काँग्रेसशिवाय
बरोबर. ओके ओके चालेल.
आणि शाहू महाराज चांगल्या मतानं लीड नाही येणार आहे.
ओके ओके मित्रांनो, मी आले तुरंबे येथे आणि तुरंबे येथील लोकांचं मत मी जाणून घेत आहे. चला आता पुढल्या गावात काय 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 म्हणला सा?
आईस्क्रीम माझं खाल्ल्यात आणि म्हणतात संजय मंडलिक येणार.
हां <laughs>
अहो वार्ता त्यांचं आईस्क्रीम मी खाल्लं नाही, गाडग्याच्यातलं खाल्लं.
बरं दिलं कुणी?
अशामुळे मतदान आमचं काय झालंय बा.
त्या बाईन दिलं मला.
तिने दिलं. पैसे कुणाचे?
मग पैशाचं तुमचं ते आता पैसे
पैसे ते
पैसे कुणाचे?
तुमचं
पैसे शाहू महाराजांचे.
ते बघितलं काय बाळबाई, हे काय पद्धत नाही बाळबा.
चला चला, हे बघा मित्रांनो. चला ठीक आहे, धन्यवाद. चला आता पुढे जाऊया. मी आहे निघूया जा. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भले, सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भले. मित्रांनो, हे आहे कपलेश्वरमधील सद्गुरू बाळूमामाचं मंदिर. आता बांधकाम चालू आहे, इकडे पाहू शकताय बांधकाम चालू आहे बघा इथं. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भले. का मतदान केलं का नाही
करणार आहे.
अजून? नाही,
5 वाजेपर्यंत हे कॅमेरा लावलाय वय.
5 वाजेपर्यंत आहे.
हे घ्या.
आलाय होय करून तुम्ही? काय मग कोण येणार निवडून?
ते काय आम्ही सांगू
अहो इकडला हां तसं नाही आहे तुमचं.
सगळं आम्ही सांगायचं. नाही नाही, आम्ही तसं काय आम्हाला
निघवे खालचा.
निघवे खालचा मग तुमचं ते हे असणार शिवसेना.
हां बघा, प्रत्येकांचा हक्क आहे मतदानाचा, बरोबर आहे. मी कुठला पण असून दे, कुठला पण, कारण तुमच्या आहे ना इथं बाबा, तुमच्या इथं कसं कोण निवडून येणार असं वारा आहे तुमच्या इथं.
त्यातलं काय आम्हाला कळत नाही.
नाही
आम्ही राजकीय नाही, आम्ही शेताचं काय बोला, शेतातलं
आहे शेत. अहो आम्ही शेतकरीच आहे, मी बी शेतकरीच आहे. मी इकडं मित्रांनो शेतात काम चालू आहे त्यांचं बघा.
आता शेतात काम चालू आहे, आम्ही जाणार बरोबर टायमात.
आम्ही आता पाणी बाजून जेवायचं अजून.
काय अजून तुम्ही मतदान करा नाही?
आता 5 वाजता जाणार.
5 वाजता तुम्ही केलंय, तुम्ही नाही, हे केल्याशिवाय नाही.
आम्ही केलं, त्याने केलं, आम्ही करायचं आहे. हे केल्याशिवाय नाही.
हां भरणी केल्याशिवाय नाही.
वा वा, भरणी केल्याशिवाय नाही.
भरणी काय कशाने चालू आहे? मशीन आहे, Power tiller.
पॉवर टेलर नाही. होय, धन्यवाद.
चालतंय चालतंय, धन्यवाद. काका मतदान केलं का नाही सा?
हा करून आलो काय शेष
काय नाही बघा. काय मग काय कोण बसेल असं वाटतंय तुमच्या इकडे?
बघूया कोण शाहू महाराज म्हणतंय.
हां
आता मतदान कसं बी ते अवलंबून राहणार. तुमच्याकडे कसं आहे?
त्या आता उन्हाचं.
ते पाणी झालं का बघा.
हां हां हां.
तुमच्याकडे कसं आहे?
आमचं गाव निगवं आहे तसं.
नव कसं हां.
बघूया आता कसं आहे, आम्ही बी मतदान करूनच आलो.
बर.
बघूया आता कुठली सीट बसते, आता आपण जनता ठरवणार.
होय.
हां, ते काय आपण सांगणार आहे.
जनरली बोलतोय शाहू महाराज, खरं काय शाहू लावतो कोणा माहित.
बर बर, चालेल चालेल.
हां.
चला तर ओके. नमस्कार. गाव कोणतं हेच का? मतदान केलं का नाही? मित्रांनो, मी आलो सोळांकूरमध्ये आणि सोळांकूरमध्ये मतदान किती झालं आणि यांनी मतदान केले का पाहूया. मतदान केलं का हो?
हो, केले केले.
काय हात का धनुष्यबाण?
हात.
ओनली हात?
ओनली हात.
तुमच्या इथे सर्व हातालाच किती टक्के मतदान होईल?
हो.
90%
90% होणार.
हो.
आणि धनुष्यबाणला?
10%.
Okay okay,
Shahu Maharaj.
only okay.
मग मित्रांनो, मी निघालो राधानगरीला. मग सोळांकूर सोडलं तर जरासं पुढं गेला तर कॅनल लागतो. कॅनलपासून घाट सेक्शन चालू होतं आहे. ते राधानगरी जाईस तर घाटच आहे. गाडी शिस्तात मारायला लागती, कारण समोरून वाहन आलेलं काही दिसत नाही, त्यामुळं गाडी आपण शिस्तातच घेऊन जातो. मग मी पोचलो राधानगरीत. राधानगरीतलं काम केलं आणि आलो परत निगव्याला येण्यासाठी. मग येता येता सोळांकूरमध्ये संत बाळूमामाचं मंदिर होतं, तिथं दर्शन घेऊया म्हटलं.
मित्रांनो, हे आहे सोळांकूरमधलं संत बाळूमामाचं मंदिर. तुम्ही पाहू शकता आता मंदिर खूपच चांगलं बांधलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, मुळे महाराज, दत्तगुरू आणि सद्गुरू बाळूमामा. आणि हे आहे सद्गुरू बाळूमामांचं मंदिर. चला आपण दर्शन घेऊया. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं, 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 सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांग भलं, सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं, सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं, सद्गुरू बाळूमामा.
सद्गुरू बाळाच्या नावानं चांग भलं. सद्गुरू बाळाच्या नावानं चांग भलं. पाहू शकता मित्रांनो, श्री संत बाळूमामा मंदिर आहे. उजव्या हाताला आहेत मुळे महाराज, डाव्या साईडला आहेत गणपती, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, डाव्या बाजूला आहेत गणपती बाप्पा, विठ्ठल रुक्माईची मूर्ती. सद्गुरू बाळाच्या नावानं चांग भलं.